महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा आज सुटणार का? मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज दिल्लीत जाण्याची शक्यता आहे. या बैठकीला महायुतीतील इतर महत्त्वाचे नेते उपस्थित राहणार आहेत. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काल काही जागांवर तिढा असणाऱ्या नेत्यांना सागर बंगल्यावर बोलावून त्यांचं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे. त्यानंतर रात्री तिन्ही नेते एकत्र बसून या सर्व जागांवर आढावा घेण्यात आलेला आहे. अधिकची माहिती या सगळ्या संदर्भात आपले प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून घेऊया. गणेश, एकीकडे तिघांची बैठकही महत्त्वाची पार पडलेली आहे, ज्याला अमित शाह व्हीसीद्वारे उपस्थित होते आणि आता पुन्हा एकदा असं कळतंय की मुख्यमंत्री दिल्लीत जाणार आहेत. काय नेमकं कोणत्या जागांसंदर्भात?
नक्कीच ज्या महायुतीतल्या जागा आहेत या सगळ्या जागेसंदर्भात काल दिवसभर सत्र सुरू होतं, कारण की ह्या जागांचा तिढा सोडवण्यासाठी सागर बंगल्यावर ज्या ज्या जागा आहेत म्हणजे सातारा असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग असेल, म्हाडा असेल, या सगळ्यांच्या प्रमुख जे पदाधिकारी नेते आहेत या सगळ्यांना सागर बंगल्यावर बोलवण्यात आलं होतं आणि त्यानंतर यांच्याकडून सर्व आढावा घेण्यात आला आणि त्यानंतर सकाळच्या सत्रामध्ये आहे ते उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे यांच्यामध्ये देखील एक महत्त्वाची बैठक आहे ती ताजमध्ये पार पडली होती. या बैठकीला राष्ट्रवादीचं कोणी नव्हतं आणि त्यासाठीच रात्री जी वर्षावर महत्त्वाची बैठक पार पडली त्यामध्ये राष्ट्रवादीला देखील जे मनसे राज ठाकरे यांच्याबरोबर झालेल्या बोलणी संदर्भात सर्व माहिती देण्यात आली आणि त्याचबरोबर जागा वाटपासंदर्भात देखील आहे तो तिढा आज किंवा उद्या हा सुटेलच आणि त्याचबरोबर मुख्यमंत्री आज दिल्लीत जातील आणि त्यानंतरून शिवसेनेची जी पहिली यादी आहे ती जाहीर होण्याची पाहायला मिळणार आहे, कारण की कालच काँग्रेसची यादी देखील आहे ती जाहीर झालेली आहे, तर भाजपची देखील एक यादी जाहीर झालेली आहे.
नक्कीच
त्यामुळे आपल्या पक्षाची देखील यादी लवकरात लवकर जाहीर करण्यात यावी अशी काल देखील एकनाथ शिंदे यांनी देखील महत्त्वाच्या नेत्यांबरोबर.
नक्कीच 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 गणेश, तूर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीसाठी.